बीड प्रहार वडवणी प्रतिनिधी अंकुश पवार चिंचाळकर. गेल्या 8-10 दिवसापासून महाराष्ट्राचं लक्ष ज्या प्रकरणाकडे लागलेलं आहे ते म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील एका डॉक्टर महिलेची फलटण या ठिकाणी दुर्दैवी दुर्दैवी अंत झाला. सर्व महाराष्ट्राने दुःख व्यक्त केलं. महाराष्ट्रातील खूप दिग्गज राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते या कुटुंबांना भेट देत आहेत. कुटुंबांना भेट देत असताना त्यांचं सांत्वन करत आहेत, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होत आहेत. पण वास्तव पाहिलं गेलं तर मुंडे कुटुंबियांना न्याय देण्यासाठी सर्वांची अगदी आत्मीयतेने तळमळ आहे, अगदी मनापासून त्यांची भावना आहे. पण फक्त आरोपीला शिक्षा झाली, आरोपीला फाशी झाली म्हणजे मुंडे कुटुंबियांना न्याय मिळाला का? तर त्याचं उत्तर असेल नाही. कारण जेव्हा शेतकरी आपल्या शेतामध्ये खूप मशागत करून शेतामध्ये पेरणी करतो आणि जेव्हा ते पीक काढणीस येतं आणि जेव्हा काढणीस पीक आलेलं तेव्हा नैसर्गिक आपत्तीमुळं किंवा एखाद्याच्या कुकर्मामुळं पीक नष्ट होतं, तेव्हा त्या पिकासोबत शेतकऱ्यांच्या आशा, त्यांनी पाहिलेली स्वप्न हे सुद्धा धुळीस मिळतात. याच पद्धतीने डॉक्टर संपदा मुंडे यांच्या निधनाने मुंडे कुटुंबियावर परिस्थिती आलेली आहे. कारण अगदी बालवयापासून त्यांनी संपदा मुंडे यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण दिलं. तिच्या शिक्षणासाठी त्यांनी ऊस तोडणी असेल, शेतामध्ये मजुरी असेल, काबाड कष्ट असेल, खूप असंख्य अशा दुःखद परिस्थितीमध्ये, हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी तिला डॉक्टर बनवलं. आणि जेव्हा त्यांच्या स्वप्नाची पूर्तता त्यांच्या डोळ्याने त्यांना प्रत्यक्ष दिसू लागली तेव्हा नियतीने या कुटुंबावर घाला घातला आणि या कुटुंबियांचे सर्व स्वप्न धुळीस मिळाली. मला समाजातील सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना हेच सांगू इच्छितो की मुंडे कुटुंबियांना भेटण्यासोबतच त्यांना मानसिक आधाराबरोबरच खरी गरज आहे आर्थिक आधाराची. कारण त्यांचं पुढील आयुष्य, त्यांनी पाहिलेली स्वप्न, प्रत्यक्षात साकार झालेली स्वप्न त्यांना चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी, त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, त्यांचं पुढील आयुष्य समाधानाने सुखामध्ये जाण्यासाठी त्यांना खरी गरज आहे आर्थिक मदतीची. ज्या पद्धतीनं सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती या कुटुंबियांना भेटण्यास जात आहेत, त्यांनी फुल ना फुलाची पाकळी याप्रमाणे या मुंडे कुटुंबियांना मदत करण्याची काळाची गरज आहे. कारण हीच आर्थिक मदत त्यांच्या मातापित्यांना त्यांचं पुढील आयुष्य जगण्यासाठी एक आपला आधार किंवा आपली एक मदत ठरेल.